गावठी कोंबडी कशी ओळखायची आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गावठी कोंबडीसारख्या दिसणाऱ्या अलग अलग जातींच्या कोंबड्या आहेत. तुम्हाला त्या बघून वाटतं की त्याही गावठी कोंबड्या आहेत. आपण त्या घरी पाळायला आणतो किंवा कोणाच्या फार्मवर बघतो, त्या गावठी कोंबड्या नसतात मित्रांनो. गावठी कोंबड्यांमध्ये आणि हायब्रिड दुसऱ्या जातींच्या कोंबड्यांमध्ये खूप फरक असतो. तुम्हाला एक साईडला आपली गावरान कोंबडी दाखवली, दुसऱ्या साईडला हायब्रिड किंवा दुसऱ्या जातीची कोंबडी दाखवली. तुम्ही बघू त्या अंकाठीवरून बघू शकता की आपली जी गावरान कोंबडी आहे ती कमी वजनाची असते, हायब्रिड कोंबडी असते ती जास्त वजनाची असते. पण गावरान कोंबडी सारख्याच दिसणाऱ्या सारख्या दिसतात, त्यांच्यामध्ये जास्त फरक नसतो. आपल्याला वाटतं ती गावरान कोंबडी आहे, पण ती गावरान कोंबडी नसती. आपली जी कोंबडी आहे तिचा तुरा बारीक असतो, छोटा असतो. हायब्रिड कोंबड्यांचा मोठा तुरा असतो. एका बघा तुम्हाला दाखवले आपण, एका साईडला जी आपली गावरान कोंबडी आहे सेम कलरमध्ये गावरान कोंबडी आहे, तिचा तुरा छोटा आहे. दुसऱ्या साईडला दुसऱ्या जातीची कोंबडी आहे, तिचा तुरा मोठा आहे. त्याच्यावरून समजतं आपल्याला की गावरान कोंबडी आहे की नाही. त्याचबरोबर जी आपली गावरान कोंबडी आहे तिचं वजन कमी असतं, दुसरी जी कोंबडी असते दुसऱ्या जातीची तिचं वजन जास्त असतं. याच्यावरून आपण समजू शकतो की गावरान कोंबडी आणि दुसऱ्या जातीच्या ज्या कोंबड्या असतात त्यांच्यामधील फरक कसा ओळखायचा. त्याचबरोबर अंड्यांचा बघा, अंड्यांचा कलर आपल्याला वाटतो को ब्राऊन कलर असतो, डार्क ब्राऊन कलर असतो, तांबडा कलर, ते गावरान अंडे असतात, पण तसं नाही आहे. गावरान अंड्यांचा कलर एकदम लाईट तांबडा असतो कुठे कुठे, नाहीतर आपला सफेदच असतो, पण एकदम डार्क सफेद नसतो, तपकिरी कलरचा असतो थोडासा. तुम्ही बघू शकता आपल्या गावरान कोंबड्यांचे अंडे तुमच्या समोर दाखवलेले आहेत. आणि एका साईडला जे दुसऱ्या हायब्रिड कोंबड्यांचे अंडे असतात तुम्हाला दाखवण्यासाठी तो फोटो आपण टाकलेला आहे. आणि आपला जो प्युअर गावरान कोंबड्यांचे अंडे तुमच्या समोर दाखवलेले आहे. छोटे अंडे असतात, एकदम डार्क ब्राऊन कलर नसतो, फसू नका. त्याचबरोबर हे बघा, ह्या गावरान कोंबड्या नसून दुसऱ्या जातीच्या कोंबड्या मित्रांनो. तुम्ही बघा त्यांचं वजन जास्त आहे, हाईट जास्त आहे, पाय मोठे, हे ह्या गावरान कोंबड्या नाही आहेत. आपण तुम्हाला आपल्या फार्मवरची कोंबडी दाखवतोय, ही प्युअर गावरान कोंबडी आहे, ही आपल्या फार्मवरची कोंबडी आहे. आपण ती त्या कोंबडीचा तुरा तुम्ही बघा, छोटा आहे आणि कोंबडी जास्त वजनाची नाही आहे आणि प्युअर गावरान आहे, खुडूक झालेली आहे, तिला अंड्यावर बसवलेली आहे आणि ती कशी अग्रेसिव्ह होती. हायब्रिड कोंबड्या ॲग्रेसिव्ह होत नाही. आपली प्युअर गावरान कोंबडी आहे, ही कशी अग्रेसिव्ह होती तुम्हाला तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तुम्ही कमेंट करून सांगा ह्या कोंबड्या ज्या आहे आपल्या फार्मवर त्या प्युअर गावरान कोंबड्या आहे की नाही. हे बघा, दुसरी कोंबडी आहे ती पण खुडूक झालेली आहे, ती पण कशी अग्रेसिव्ह होती. हायब्रिड कोंबड्या अग्रेसिव्ह होत नाही. तुम्ही हायब्रिड कोंबड्यांच्या पुढे जर अंडे ठेवले तर त्या कोंबड्या अंड्यावर बसत नाही. आपल्या गावरान कोंबड्यांच्या पुढे जर तुम्ही अंडे ठेवले तर गावरान कोंबड्या लगेच त्या घेतात आणि एकवीस दिवसांमध्ये ते पिल्लं काढतात. गावरान कोंबड्या फक्त अंड्यावर बसतात, बाकी दुसऱ्या कोंबड्या कुठल्याही बसत नाही. तुम्हाला जर गावरान कोंबडी ओळखायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे ओळखू शकता. ती खुडूक झाल्यानंतर तुम्ही तिच्यापुढे अंडे ठेवा, ती लगेच घेणार. हायब्रिड कोंबड्या कोणत्या खोडूक होत नाही. खोडूक जर झालीच ती अंडे कधीच घेत नाही आणि अंड्यांमधून ते पिल्लं कधीच काढत नाही. या प्रकारे तुम्ही गावरान कोंबडी ओळखू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.